चालू आहे बघा वरण करायला. वरण करते बघा. पोरं वरण आणि भात वरण आणि भात करायला लागले ते. भाकरी काय नाही, त्याला भाकरी दुपारी खाल्ल्या सगळ्यांनी. म्हणून म्हणलं आता नुसतं वरण भातावर झोपवायचं. आता काय तर वैताग आणलाय, सारखं भाकरी कुठं करत बसू. बघा ही फुन्नी दिली बघा कशी कशी फुन्नी बसली वा.
रगील झार.
तर गेल झार मटण धावता असं आहे का नाही तुम्ही?
मग अरे लय भारी वास यायला लागलाय वरणाचा सुद्धा लय रगील झार वास येतोय.
वाश्या लागलाय. मुगा डाळ शिजवली हो काय हो कशी पातळ करतो, त्यात हळद मीठ
आणि इथं आहे घेतलंय की अजून काय?
वरण
घेतलं.
अगं दमन दमन वर.
वरण भात.
बस का बर
बस बस,
थोडी बरोबर खंगालते. अर उलट नाही, कढीपत्ताच राहिला टाकायचा.
उलट झालं तुझं सगळं. मग अरे बाप रे,
अगं कढीपत्ता आणलाय पुरीनं, आता काय वरण करायचं?
मोहन आणलाय बाप रे.
हा आता काय करायचं ग?
वरण टाक, शिजल जाऊ दे. काय तर टकोरी जाळ्या पडलेल्या ब माणसं उठली भांडणच करते ती. मला तर वैताग आणलाय. वय मी जाते वय जनावराकडे.
असू दे, वरण भात खाऊन जगू दे मला.
काय वरण भात खाऊन हे माय टकोरी केला या वरण टाकायचं.
भात केलाय का? हे हाय केलाय.
हाय लय भात या मस्त.
आज वरण भात खाऊन झोपायचं.
हम्म
मोना कढीपत्ता आणला होता.
हा आज आज वरण भात आहे.
कढीपत्ता तिनं आणला पण राहिला नाही ना का फुलणी टाकायचं.
तुला आवडतो वरण भात?
मग किती पाणी सरकार आता.
त्याला पाणी सुटतंय तोंडाला. बापू जा बाहेर बस जाऊन. नाही मोबाईल तर आवाज बंद कर कर की.
सारखा मोबाईलच घेऊन बसतोय.
त्याला तेवढंच पाहिजे. मीठ टाकते बघा, मीठ राहिले टाकायचं.
लय मीठ टाकू नको.
आणि हल्ले
व वरणाला मटण मीठच लागतं.
हाय टाकली नाही का?
टाकली पहिल्यांदाच फोडणी तर हळद टाकली, पण मेन मुद्दा ही राहिले.
कढीपत्ता.
हम्म.
अगं गॅसचं काय बघेल आहे तो गॅस वाढव घे तरी म्हणलं शिजला कसं?
अहो माझ्या टकोरीत आळ्याच पडले ते, काय करायचं, टकोर चालू ना माझं.
नाही नाही, तुला आता मिरजला न्यावं लागतंय.
काय टकोर चालू ना, टेन्शन तुमच्या तुमच्या काय. अहो मला नुसतं टेन्शन दिलंय तुम्ही.
माझं कशाच टेन्शन आहे का?
हा
टेन्शन घेऊ नको, आपण टेन्शन द्यायचं लोकांना.
कशात देता या माणसं म्हणाली दोन दोन नावावर हे केलं या. काय झालंय नावाचं नेमकं तुमचं?
हम्म
नावाचं नेमकं काय झालंय तुमच्या?
कोणाच्या? अगं माझी दोन नावं लागली,
कस काय का तुम्ही लावली ती म्हणते ती मुद्दा म्हणते आता. हा
एक हनुमंत मधुकर सरगर आणि एक हनुमंत मधुकर सरगर,
हं हं
असं झाले.
मग आता ती म्हणते ती मुद्दा ह्यानंच लावली ती या. आता कसं करायचं सांगा तुम्ही.
हा आधी लागले चुलत्यानं लागले, चुलत्याकडून लागले आणि तुमच्यावर डायरेक्ट नाव घेतले. काय आव
अगं येडी एवढी कशी बोलती तू?
मग
लो- पहिलं माझं नाव हनुमंत आहे का हनुमंत आहे हे माहित नव्हतं, तसं लागलं.
खावा फरसाण खावा, संपू हाय नाही तेवढं फरसाण.
आ, भुका लागली तर
वरण तर शिजलं पाहिजे का?
मग काय.
अवघड झालंय बरं का, गारान लय अवघड झालंय. बिचारी अजून म्हणती आमच्यात एकटीच आहे, मस्त आधी करू लागल ती, आता तिच्या थोबाडात वाचा येईना हे करू लागाय म्हणून. आ आणि मी दिले त्या बरं का, मुद्दा म्हणून दिले ते आहे, तिच्यात लय नेट आहे व, लक्ष्म्या लक्ष्म्या करते म्हणून तिच्या तिलाच कर बस, बोंबल तिकडच, मला काय घेणं देणार, ठेव की बापा तिथंच. आ लय नेट आहे, रात्रभर कर दिवसभर कर.
अगं झालं का नाही काय?
व्हायला लागले बाय ना हो का झाले.
तू जाळच लावत नाही का ना का ना काय?
आज जा काय इथं काय चूल पेटवायची आहे आपली. बघा इथं झालंय बघा हे, बघा शिजत आलं या. आता लगेच ताट वाढते बायांनो, खावा.
अगं आईने का खरड आहे बघ की,
हा तसं खायचं नसतं, देऊ का तुमच्या हातावर
बघू थोडं ते न कळ गरम दिसशील पोळल मला.
पुढं द्या, त्याशिवाय करायचं नाही.
मग राहू दे राहू दे नको बा, राहू दे बाया राहू दे.
राहिलंय बायांनो, कारवा करू नका, ठेवलंय तसंच मी.
अगं झालं का नाही?
होतंय ना का वरण? या मित्रांनो वरण खायला. ए आपण काय करंजा कापण्या काय तसलं लाडू फिडू काय केलं नाही तर बघा म्या, माझ्यात काय लक्ष्म्या नाही त्या, तुमच्यात हाय त्या का सांगा. म्या दिले त्या जावला मुद्दा म्हणून लय नेट आहे तिच्यात, तिच्या तिला करू द्या.
आता बस बोंबलत म्हणाव करशेवा.
आता आता बोलते की आता मी एकटी करते, बारा एक वाजते द्या.
अगं तुझ्याशिवाय तिला चैन नाही.
हा तिला वाटतंय मी यावं मनानं, ए मला काय यायला लागले बी मनानं यायला.
ए तसं जायचं नाही.
आता तिला चार बाया नावं ठेवतेल्या, हळदी कुंकाला अगं थोरली जावाला बोलावलं नाही म्हणून. हा मला काय म्हणत नाही ती, मला आधीच म्हणते ती की थोरली असून मी बारक्यावर करते, आणि माझ्या हातात पहिल्यापासून काय नाही, त्यामुळं मला अजून बी काय नको. मस्ती मोठी आहे घरात म्हणायला हाय बघा, माझ्या हातात पहिल्यापासून काय नव्हतं, त्यामुळं आतेच्या हातात होतं. आता हाते आतेच्या माघारी दिराच्या गेलं, दिराच्या नंतर जावं लागतं. नवऱ्याला बा बायकोला येतच की, मग आपण काय मध्ये मध्ये करायला काय होतंय का बोंबलाय तुला?
अगं मला करायला येत नाही, तुम्ही आईचं खाल्लेलं आहे म्या.
ए किती बी बोंबलू दे, तिच्या नादाला लागू नको.
नाही बाय, नादी लागत नाही तिच्या.
हा, तिला आता आपला इथं खाऊन तिला जोर आलाय.
हा हा, तिला मस्त कष्ट केलं की तेव्हा दीर दीर माझा चांगला दीर मटण घालू का भाऊजी?
आमचं खाल्लं.
भाऊजी वडापाव आणले काय त्या भाऊजीला तुपात करू का खाया कामासाठी.
अग मला हॉटेलात नेत होती गोडमार बोलून.
आणि आता म्हणजे तिला माझं खाल्लं काय देवा या दुनियेत खरेदी जागा नाही बरं का.
अगं होतो आलं
होतो आलं होतो आलं वा
खरं लोकांना टोचतंय, खो खोटं आवडतं.
खरं टोचत आणि खोटं आवडतं. आवडू द्या आवडू द्या, मला काही टेन्शन नाही. मला हे टेन्शन नाही. कढीपत्ता सगळं फोडणीत टाकायचं
असू दे, आपण वरान पिऊन झोपू.
अगं शेंग खायला तू का शिकवायला लागतंय मला? तूच खाणार त्यात आणि मिक्स कर शेंग.
अग तिला आता
कशी बोलते बघा, तिला काय आता बोलली असती, तिला कोण बोललंय का आता?
अग तिला एकटीला होईना.
म्हणून तर दुसऱ्या राग काढते आता. म्हणजे चुलत सासूला मी बोलवलं.
एवढं सोपं आहे.
अगं माझ्या गावातल्या बायासनी बोलव, फोन कर, मला काय घेणं देणं नाही.
ए कोण येत नाही, येत नाही कोण येत कोण येत नाही इथं येत नाही कोण.
नाहीतर दहा पंधरा बाया लावू स्वयंपाकाला. मला काय गरज नाही तुझी.
नाही नाही कोण येत नाही.
कर बिन खा तुझ्या तू. आणि मी तर का तुला भीती नाही. मला बघ पहिल्यापासून करंजा शंकरपाळ्या आवडते तेव्हा करून खाईल.
ए आपण काय करू, उद्या किंवा परवा दिवशी जाऊन बाजार आणू, आपण बी कानूला कापण्या करून खाऊ.
करू की मग तुम्हाला खायचं असल्यावर करू की.
मग
लेकरासनी हे करून घालते की.
मग आणू गावातनं बाजार खाऊ.
लेकराने काय अजून मागितलं का?
तिनं दहाच आणलं तर आपण पाच तर आणू की.
पाच आणू की. आपल्या परिस्थितीनं आपण राहायचं. आपल्या परिस्थितीला आपलं सगळं गबाळ खाल्लं म्हणल्यावर काय आपण हायाचं जगायचं.
तिला नुसतं हे करायचंय, भांडा नुसतं कुठं तर काडी लावून सोडायचंय. बरोबर आहे, काडी लावून सोडायचं काम आहे ती ठिणगी.
आता तिला बोललं होतं का कोण?
तिला फक्त ठिणगी पाहिजे, ठिणगी. मग इस तू फुलतो या असं तिला वाटतंय का? पण आपण तसल्याकडे दुर्लक्ष करायचं. ए
ए, तू जायचं नवऱ्याचा बैल नवऱ्याकडे म्हणतेस आणि बायकोचा बैल म्हणतेस.
ए का बस. ए
आ, थोरल्या तिला बोलायला लाज आहे का गं तुला?
ए पूजा, बिस्किट टाकायचं पुढं पुढं जायचं, बिस्किट टाकायचं पुढं पुढं जायचं.
अहो, असं करून तर तुमच्या टकोरीवर बसली.
हा.
बायकोचा बैल तुम्हाला म्हणते ते. आ?